या ठिकाणी सांगावी.
अ, गेल्या तेरा तेरा वर्षापासून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो आणि अ, लहान मुलांवर अ, शास्त्रीय संगीताचे अ, संस्कार व्हावेत आणि नववर्षाचं स्वागत मराठी गीतांनी, अ, भक्तिगीतांनी, भावगीतांनी व्हावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून चिखलीकरांसाठी गेल्या तेरा वर्षापासून हा कार्यक्रम मी आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की इथे जे कलाकार येतात ते महाराष्ट्रातील नामवंत कलाकार येतात आणि आतापर्यंत वैशाली म्हैसरे म्हाडे, नंतर अ, अ, यज्ञेश्वर लिंबेकर जे महाराष्ट्राचे महागायक झाले होते ज्येष्ठ नागरिकांपैकी, आणि त्याचप्रमाणे गौरव महाराष्ट्राची विजेती धनश्री देशपांडे ही देखील या ठिकाणी येऊन गेली. या ठिकाणी अतिशय चांगले चांगले कलाकार आतापर्यंत आणण्यात आले.
चिखलीकरांचा भरभरून प्रसि-, प्रतिसाद मिळतो आपणास.
फार प्रतिसाद मिळतो अतिशय. आता या तुम्हाला गर्दी दिसत असेल की दरवर्षी खूप गर्दी असते या कार्यक्रमाला. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रातलं एक वैशिष्ट्य सांगायचं तुम्हाला की महाराष्ट्रात साडेचार वाजता कार्यक्रम सुरू होणारे फक्त दोनच गावं आहेत. एक म्हणजे अ, नाशिक येथील अ, पिंपळपार, तिथे साडेचार वाजता कार्यक्रम सुरू होतो आणि दुसरं म्हणजे चिखली, बुलढाणा जिल्ह्यातील, तिथे साडेचार वाजता कार्यक्रम सुरू होतो. बाकी ठिकाणी सहा किंवा पाचला कार्यक्रम सुरू होतात. हे वैशिष्ट्य आमच्या गावात आहे.
आणि गुढीपाडव्याची आपण सर्वांना शुभेच्छा देणार. के के लाईव्ह दर्शकांना सुद्धा आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या सर.
हो, मराठी नववर्षाच्या सर्व रसिकांना, सर्व दर्शकांना माझ्या अ, परिवारातर्फे शुभेच्छा देतो. माझ्या विवेकानंद विवेकानंद परिवारातर्फे नववर्ष सुखात जावो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो.
अतिशय चांगली रंगात आलेली आहे. यानंतर आपण ऐकूया संत चोखामेळा महाराजांचा अभंग पंडित संजय पत्की यांच्याकडून, ऊस डोंगा परी रस नोव्हे डोंगा.
उस डोंगा परी रसनोए डोंगा, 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 काय फुललासी बरनिया रंगा,
रंगा काय फुललासी भरलिया रंगा रंगा डोंगा उस डोंगा परी रसनो हे डोंगा काय फुललासी भरलिया रंगा रंगा काय फुललासी भरलिया रंगा रंगा काय फुललासी भरलिया रंगा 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 उस डोंगा परी रसनो हे डोंगा. नदी डोंगी नदी डोंगी परी जल नोहे डोंगा, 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 नदी डोंगी परी जल नोहे डोंगा. हो काय फुललासी भरलिया रंगा रंगा काय फुललासी भरलिया रंगा रंगा काय फुललासी भरलिया रंगा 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 उस डोंगा परी रसनो हे डोंगा, उस डोंगा परी रसनो हे डोंगा काय फुललासी भरलिया रंगा रंगा काय फुललासी भरलिया रंगा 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 काय फुललासी भरलिया रंगा. नोहे डोंगा कमन डोंगी परी तिर नोहे डोंगा कमन डोंगी परी फुललासी भरलिया रंगा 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 उस डोंगा परी रस नोहे डोंगा, उस डोंगा परी रस नोहे डोंगा, उस डोंगा परी रस नोहे डोंगा. हो काय फुललासी भरलिया रंगा रंगा काय फुललासी भरलिया रंगा रंगा काय फुललासी भरलिया रंगा. चोखा डोंगा परी भावनो हे डोंगा, चोखा डोंगा परी भावनो हे डोंगा, भावनो हे डोंगा, भावनो हे डोंगा. भावनो हे डोंगा.
भावनो हे भावनो हे भावनो हे भावनो हे डोंगा चोखा डोंगा परी भावनो हे डोंगा चोखा डोंगा परी चोखा डोंगा चोखा डोंगा परी भावनो हे डोंगा चोखा डोंगा चोखा डोंगा परी भावनो हे डोंगा चोखा डोंगा परी.
नारायणा पद्मनाभा नारायणा. पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा. सकल देवाधि देवा, सकल देवाधि देवा, सकल देवाधि देवा, सकल देवा, सकल देवाधि देवा, सकल देवाधि देवा, कृपाळुवाची केशवा, कृपाळुवाची केशवा, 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 महा महानुभा सदाशिवा सहज कृपा सदाशिवा सहज पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायण. आगाये सगुण निर्गुणा, आगाये सगुण निर्गुणा, आगाये सगुण निर्गुणा.
आ, आ, आगाये सगुण निर्गुणा, आगाये सगुण निर्गुणा, आगाये सगुण निर्गुणा. वसुदेव देवकी नंदना, वसु बाळरांगणा बाळकृष्णा, बाळरांगणा बाळकृष्णा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, पद्मनाभा नारायणा, नारायणा, नारायणा.
म्हणजे एक शायर तर असं म्हणतो की ये जरूरी नहीं कि हर समय लबों पर खुदा का नाम आए, ये जरूरी नहीं कि हर समय लबों पर खुदा का नाम आए, वो लम्हा भी इबादत का होता है जब इंसान किसी के काम आए. तुम्ही हे
पाडव्याच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
मग हळू करुणी आ शुधुजी तुमा मेरे ढोलना सुन, मेरे प्यार की धुन, मेरे ढोलना सुन, मेरी चाहती तो होके
नवीन वर्षाचे.
तू ही बता दे लाए.